रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 1956 समीक्षा बैठक व पक्षप्रवेश सोहळा जगदीश गायकवाड यांच्या उपस्थितीत संपन्न. दिनांक 27 ऑगस्ट रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 1956 मार्फत खोपोली शहरात समीक्षा बैठक व पक्षप्रवेश सोहळा कोकण प्रदेश अध्यक्ष जगदीशभाई गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 1956 चे संस्थापक अध्यक्ष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, तर राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न अशोकराव आंबेडकर आहेत व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला हा मूळ पक्षाचे प्रामाणिक काम करायचे आहे. याबाबत जगदीश गायकवाड यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कोकण प्रदेश अध्यक्ष जगदीशभाई गायकवाड, मुंबई प्रदेश अध्यक्ष सुंदरांना नायडू यांच्यासह रायगड जिल्हा महिला अध्यक्षा विद्याताई गायकवाड, रायगड जिल्हा अध्यक्ष अशोक गोतारणे, रायगड जिल्हा सचिव राकेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गोपीचंद सोनवणे, जिल्हा युवक अध्यक्ष सुशांत भवार, खालापूर तालुका अध्यक्ष सुनील सोनवणे, उरण विधानसभा अध्यक्ष पंकज सोनावळे तसेच विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पदाधिकारी यांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त करत त्यानंतर जगदीश गायकवाड यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटावर जोरदार टीका करत आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी मी विनंती करतो, आज आठवले साहेबांना निशाणी मिळाली काय ऊस, कार्यकर्ते झाले खुश. अरे पण त्यांच्या तोंडात ऊस मुळापासून खाल्ला की तोंडात माती जाते, लक्षात ठेवा. आणि माती खाणारे कार्यकर्ते तुमच्या खोपोलीत आहे हे सांगण्यासाठी त्यांनी आले. सांगतो की कार्यकर्ता कसा असावा. आजची समीक्षा बैठक म्हणजे नक्की काय आहे? मला सक्षम व्हायचं आहे, पण काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपीचे पैसे खाऊन नाही. मला सक्षम व्हायचं आहे, दुसऱ्याच्या वंसुलीला जाऊन पाणी भरून नाही. मला सक्षम व्हायचं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेल्या डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांना मजबूत करून मला सक्षम व्हायचं. न डाग लागलेला उच्च शिक्षित सुसंस्कृत आपला नेता कसा आहे? झुकेगा नहीं साला, मैं है जय भीम वाला, डॉक्टर राजरत्न आंबेडकर. क्या बोलता है? झुकेगा नहीं साला, मैं है जय भीम वाला. उसका नाम है डॉक्टर राजरत्न आंबेडकर. इसीलिए तुमको कहता हूं कि इस खालापूर में ही खोपोली आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून समजला जात होता एका काळी. ज्या काळी धावारे, निळे, पिवळे, हिरवे जेव्हा काम करत होती सगळी मंडळी, तेव्हा अवसर पाच सहा पक्ष बदलले. म्हणजे हे जर प्रामाणिक जर राहिला तर PN Gaikwad राहिला प्रामाणिक समाजाच्या कडे, साहेबराव धावाले राहिले प्रामाणिक, आमचा निळे राहिला प्रामाणिक, तो आमचा वाघमारे राहिला प्रामाणिक. ही जी प्रामाणिक लोक खोपोली त्यावेळेस होती, त्यावेळेस पहिला मोर्चा खोपोलीवर दारूचा गुत्ता बंद करा म्हणून आपण काढला होता. खोटे साहेब, तुम्ही सगळे, आपण सगळे लहान होतो त्यावेळेस. आता खालापूरच्या लोकांना सांगतो, खोपोलीच्या कार्यकर्त्यांना सांगतो तुम्हाला की खोपोलीमध्ये सगळे 2 नंबरचे धंदे बंद झाल्याशिवाय आया बहिणीच्या छेडखानी थांबणार नाही. वैफल्य वाईट पैशातून निर्माण झाले, यांच्याकडे येतो ते जे प्रकार करतात. म्हणून खोपोलीच्या सिनियर इन्स्पेक्टरला सांगा की इथं जुगाराचे अड्डे, 2 नंबरचे धंदे, दारूचे धंदे बंद झाले पाहिजे. हे पहिला रिपब्लिकन पक्षाने काम करा. दुसरा काम करा की तुमची बहीण सुरक्षित राहिली पाहिजे. मग तुम्ही काय केलं पाहिजे मी सगळ्या बहिणींना सांगेन. आज सणासुदाची तुम्ही कमी आला असता महिला, पण पुढच्या वेळेस सांगतो, कर्जतला फक्त महिला 2000 असतील. किती? 3000 घेणाऱ्या महिला नाही, उपस्थिती महिलांची 2000 असेल. काय असेल?